जागतिक महिला दिन व फाल्गुन पौर्णिमेनिमित्त नारीशक्ती दोन हजार चोवीस पुरस्कार सोहळा संपन्न. दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी श्री दत्तपीठ दत्त मंदिर, दौंड येथे विविध क्षेत्रातील महिलांचा नारी शक्ती पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. वैद्यकीय, योगा, विधी सेवा, सामाजिक क्षेत्रातील महिलांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सोनाली म्हस्के यांचं प्रवचन ठेवण्यात आलं होतं. पुरस्कार प्राप्त महिलांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. आरतीचा मान श्री व सौ मीरा मधुकर मोकाशी व श्री व सौ सोनाली संतोष जाधव व श्री आणि सौ उर्मिला दीपक गटणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. महाप्रसाद मोकाशी कुटुंबियांकडून देण्यात आला. श्री दत्तपीठ दत्तगुरु मंदिर ट्रस्टचे विश्वस्त बुवा सावंत, साने काका, ॲडव्होकेट बर्वे, शशिकला सावंत यांनी मान्यवरांचा सत्कार केला तर सूत्रसंचालन अर्चना साने, सुधीर साने यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निलेश सावंत, उमेश शितोळे, चुंबळकर, भोसले, बोधे यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी संतोष जाधवसह AVB Majha, पुणे.